अंबरनाथच्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा सोहळा उत्साहात पार पडलाय. प्रभाग क्रमांक 26 अ आणि 26 ब मधून नगरसेविका पदासाठी उभ्या असलेल्या ज्योती डोंगरे आणि छाया निकम यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथमध्ये निवडणूक प्रचाराला सुरुवात होताच सर्वच पक्षांनी आपापला मोर्चा उघडला असून शहरात रस्सीखेच सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 मध्ये ज्योती डोंगरे आणि छाया निकम यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन विशेष महत्त्वाचे ठरले. उद्घाटनावेळी मार्गदर्शन करताना गुलाबराव करंजुले पाटील यांनी प्रभाग क्रमांक 26 मध्ये दोन्ही उमेदवार महिला आहेत आणि नगराध्यक्ष पदावरही महिला उमेदवार आहे. नारी शक्तीच्या या मजबूत नेतृत्वामुळे अंबरनाथ निश्चितच विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचेल असा विश्वास व्यक्त केलाय. तसेच इतिहास अशिक्षितांनी नाही तर शिकलेल्या आणि विचार करणाऱ्या व्यक्तींनी घडवलाय. बदल घडवायचा असेल तर सजग नेतृत्व आणि सक्रिय नागरिकांची आवश्यकता असते, अशा शब्दात त्यांनी पदाधिकाऱ्यांना प्रेरणा दिली. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीत आपल्या उमेदवाराचा भारी बहुमताने विजय होईल असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.